नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका डाॅ.बाबासाहेब आंबेडकर आदर्श प्राथमिक शाळा क्रमांक 3 विष्णूनगर येथे स्वातंत्र्य दिन साजरा. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका डाॅ.बाबासाहेब आंबेडकर आदर्श प्राथमिक शाळेत 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आलाय. प्रथमतः राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व ध्वजारोहण करण्यात आला. तसेच शाळेतील चिमुकल्यांची रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये शाळेतील मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषेने पाहणाऱ्यांचे मन आकर्षून घेतले.
मी साहेबराव माधवराव कल्याण, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श प्राथमिक शाळा क्रमांक 3 विष्णूनगर या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वप्रथम मी सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. आज आमच्या शाळेमध्ये अतिशय उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या नेत्यांचे गणवेश परिधान करून आले होते. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग इत्यादी वेशेमध्ये विद्यार्थी आले होते. त्याचप्रमाणे आज शाळेमध्ये भाषण स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा तसेच तिरंगा हर घर तिरंगा अंतर्गत राखी तयार करण्यात आलेली आहे. भारतीय सैनिकांना पोस्टकार्डच्या माध्यमातून पत्र लिहिण्यात आलेले आहेत. हर घर तिरंगा अंतर्गत रॅली काढण्यात आलेली आहे. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने आमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम घेतले जातात. निश्चितच विद्यार्थ्यांना यातून देशभक्ती निर्माण होईल. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.